नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज मध्ये हार्दिक स्वागत चला चलावळूयात्र एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे जिल्हा शिंदखेडा आणि दोंडायचा या दोन्ही महत्त्वाच्या नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदेत भरघोस यश प्राप्त करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून दगडे आवाहन उभे केले जाणार आहे यामुळे शिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडी विजय प्राप्त करेल असा विश्वास कामराज निकम यांनी व्यक्त केला आहे महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे शिंदखेडा आणि दोंडाईच्या नगर परिषदेत महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष होईल असा विश्वास देखील महाविकास आघाडीने व्यक्त केला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे शिंदखेडा नगरपंचायत आणि दोंडाच्या नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मागच्या दोन आठवड्यापासून आम्ही तिघी पक्ष काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल किंवा शिवसेना उभाटा गट असेल आम्ही एक वज्रमूट करून ह्यावेळेस दोघी नगरपंचायतमध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे जिल्हा परिषदला अजून वेळ आहे आणि या दोघी नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकत्र लढून या येणाऱ्या निवडणुकीत दोघी नगर नगरपालिकांमध्ये बहुमत मिळून आमचं सत्ता बसेल याच्यात आम्हाला काही शंका वाटत नाही भाजपने देखील आता जोरदार तयारी सुरू केली आहे स्वतंत्र लढणार असं जवळपास आता त्यांचा निश्चित झालं आहे आणि अशा मध्ये आपण महायुती म्हणून आपण एकत्र लढत आहात कसा विश्वास वाटतो महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहेत पण आम्हाला समोर महायुती एकत्र दिसत नाही ते वेगवेगळे लढणारच आहेत कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युक्ती होणार नाही त्यांचे वेगवेगळे लढतील परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ का याच्यात काही आम्हाला शंका वाटते बातमी आवडल्यास चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला फॉलो करा धन्यवाद